नमस्कार मैत्रिणींनो, माझे नाव कुमारी दिव्या ओंकार कुलकर्णी आहे. मी इयत्ता दुसरी क मध्ये शिकत आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे द्रोणाचार्यांचा शिष्य एकलव्य. मैत्रिणींनो, महाभारतातील ही कथा आहे. एकदा काय झाले, पांडवांचे व कौरवांचे गुरु गुरु द्रोणाचार्य हे पांडव व कौरव यांना घेऊन एका अरण्यातून जात होते. अरण्यातून जाता जाता कुठून तरी एक कुत्रा त्यांच्या समोर आला आणि या सगळ्यांकडे बघून तो जोर जोरात भुंकू लागला. कुत्राच तो, त्याच्याकडे कोणी लक्षच दिले नाही. पण थोड्या वेळाने त्याच्या भुंकण्याच्या आवाजाने खूप त्रास व्हायला लागला. एवढ्यात कुठून तरी सर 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 बाण आले आणि त्या बाणांनी त्या कुत्र्याचे तोंड जखडले गेले. म्हणजे त्या कुत्र्याचे तोंड बंद झाले. कोठून हे बाण आले, कोणी सोडले, यावर सगळेजण आश्चर्य करायला लागले. गुरु द्रोणाचार्य त्या कुत्र्याजवळ गेले व त्याला इजा झाली असेल म्हणून हळूहळू ते बाण काढायला सुरुवात केली. तेव्हा त्यांच्या असे लक्षात आले की त्या बाणांनी कुत्र्याचे तोंड जरी बांधले गेले तरी ते अशा कौशल्याने मारले होते की कुत्र्याला बाणांनी इजा सुद्धा झाली नव्हती. तेव्हा मात्र गुरु द्रोणाचार्यांना आश्चर्य वाटायला लागले व त्यांनी शोध घ्यायला सुरुवात केली की हे बाण मारले कोणी. शोध घेता घेता त्यांना तिकडून एक युवक येताना दिसला व तो युवक गुरु द्रोणाचार्यांच्या जवळ आल्यावर त्यांना साष्टांग नमस्कार घातला. गुरु द्रोणाचार्य त्या युवकाकडे बघू लागले. त्यांनी विचारले, अरे कोण तू, येथे कोठून आलास व तूच हे बाण चालवलेस का? तेव्हा त्या युवकाने नम्रपणे होकार दिला व म्हणाला, गुरुजी, माझे नाव एकलव्य. या जंगलामध्येच आमच्या भिल्लांचे राज्य आहे. माझे वडील हिरण्यधनु हे या भिल्लांच्या राज्याचे राजे आहेत व त्यांचा मी मुलगा. लहानपणी माझे बाबा मला तुमच्याकडे घेऊन आले होते, कारण मी त्यांच्या पाठीमागे हट्ट धरला होता की मला धनुष्यबाण शिकायचे आहे, मला धनुर्विद्या शिकायची आहे. पण आम्ही तुमच्याकडे आल्यानंतर तुम्हाला मात्र वेळ नसल्यामुळे तुम्ही मला शिकवण्यासाठी नकार दिला. मी त्यावेळी खूप हिरमुसला झालो, पण नंतर मी ठरविले की शिकणार तर तुमच्याचकडे.
त्यानंतर मी जंगलामध्ये परत येऊन तुमची एक मातीची मूर्ती तयार केली व ती मूर्ती एका झाडाखाली ठेवली व त्या मूर्तीच्या साक्षीने मी धनुर्विद्या शिकण्यास सुरुवात केली. जर काही चुकले तर मी त्या मूर्तीला सांगत असे आणि गंमत म्हणजे मला पडलेल्या प्रश्नावर त्या मूर्तीकडून उत्तरही मिळत असे. अशा रीतीने खूप प्रयत्न केल्यावर, खूप सराव केल्यावर मला धनुर्विद्या जमायला लागली. मी सराव तसाच चालू ठेवला व एक वेळ अशी आली की मला तुमच्या आशीर्वादाने मला उत्तम धनुर्विद्या जमायला लागली. हे सगळे ऐकून गुरु द्रोणाचार्यांना व त्यांच्या शिष्यांचा म्हणजेच कौरवांचा व पांडवांचा विश्वासच बसला नाही. गुरु द्रोणाचार्यांनी त्याची परीक्षा घेण्यासाठी म्हणून म्हणाले, हे बघ, तू सोडलेल्या बाणाने या पुतळ्याचे तोंड बंद झाले असे तू म्हणतोस, पण आम्ही तुला प्रत्यक्ष धनुष्य चालवताना कुठे पाहिले? तर तू अशी काही आमच्यासमोर करामत कर की ज्या योगे माझा विश्वास बसेल की होय, तू खरंच धनुर्धारी आहेस. एकलव्याने गुरुजींचे हे म्हणणे ऐकले व ताबडतोब आपले धनुष्य संस्थापले. त्याच्यावर एक बाण जोडला व अशा रीतीने सोडला की चहूबाजूच्या फुलझाडांमधली फुले एक एक करत गोवत गेला व गुरु द्रोणाचार्यांच्या मूर्तीच्या पायाशी जाऊन पडला. हे पाहिल्यानंतर गुरु द्रोणाचार्यांना धन्य वाटले व ते कौरव व पांडव यांच्याकडे बघून म्हणाले की मुलांनो, हा खरा शिष्य, हा खरा विद्यार्थी. नुसती गुरुची प्रतिमा जरी असली तरी त्या श्रद्धेने, आपल्या सरावाने त्याने शिक्षणात किती उच्च पातळी गाठली बघा. इतकी निष्ठा, इतकी श्रद्धा असेल आणि इतका जर सराव कराल तर कुठल्याही विद्येत तुम्ही पारंगत होऊन जाल. तात्पर्य बरं का मैत्रिणींनो, आपल्या लक्षात आले का की कोणतीही गोष्ट केली म्हणजे अभ्यास करत असो, खेळत असो, एखादी कला जोपासत असो, तर त्या विषयामध्ये निष्ठा, श्रद्धा व सराव यांची जर जोड दिली तर आपण पण एकलव्यासारखे पारंगत होऊ. चला तर आपण पण सर्वांनी अशी सुरुवात करूया. धन्यवाद.